एस टी मध्यवर्ती कार्यालय अधिकाऱ्यावर नेमक्या कोणत्या राजकीय नेत्याचा दबाव आहे? सांगली जिल्हा एस टी आगारात वीस नव्या बसेस गेल्या दोन वर्षात दाखल झाल्या. सांगली जिल्हा आगारात एकूण सातशे पंचवीस बसेस आहेत. सांगली जिल्ह्याच्या आगारातून प्रत्येकी एक याप्रमाणे दहा आगारातून दहा नवीन बसेस कोल्हापूर आगारात वर्ग करण्यात आल्या आहेत. त्यातील सहाशे बस या जुन्या झालेल्या आहेत. पैकी शंभर बसेस या दुरुस्त करून वापर होत आहे. एस टी बसची संख्या कमी झालेली आहे. रोज एस टीचा प्रवास अडीच लाख लोक करत असतात. सांगली जिल्ह्याच्या एस टी आगारात गेल्या दोन वर्षात नवीन वीस बसेस आल्या होत्या. त्यापैकी दहा हिरकणी बसेस कोल्हापूर आगारात पाठवण्याचे आदेश मध्यवर्ती कार्यालयाकडून एस टी महामंडळ अधिकाऱ्यांना देण्यात आले. सांगली जिल्ह्यात नादुरुस्त बसची संख्या जास्त आहे. कोल्हापुरात महापालिकेची बस सेवा असताना व सांगलीत लांब रूटला गाड्या सुस्थितीत नसताना सांगली आगारातून दहा बस कोल्हापूरला पाठवण्यामागे कोणत्या राजकीय नेत्याचा दबाव आला आहे, याची चर्चा एस टी महामंडळात जोरदार चालू आहे.